नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच की मागच्या 45 दिवसांपासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मुंबई येथे आझाद मैदान हुंकार आंदोलन सुरू आहे. तसेच महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने मागच्या 62 दिवसांपासून कोल्हापूर येथे सुद्धा अनुदान टप्पावाढीसाठी आंदोलन सुरूच आहे. त्याचाच एक भाग म्हणून आदरणीय श्री खंडेराव जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेण्यात आली. खासदार धैर्यशील माने यांच्या अनमोल सहकार्यामुळे आजची मुख्यमंत्री साहेबांसोबत रात्री 8:30 वाजता ही भेट शक्य झाली व मुख्यमंत्री साहेबांनी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुमचा विषय मार्गी लावतो आहे अशी ग्वाही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. यामुळे महाराष्ट्रातील शिक्षकांचा उत्साह वाढला आहे. 1 ऑगस्टपासून आज 62 दिवसांपर्यंत कोल्हापूर विभागातील हजारो शिक्षक रस्त्यावर आहेत. याची दखल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतली व आज कृती समितीच्या शिष्टमंडळाने कोल्हापूर येथे माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली. यावेळी धैर्यशील माने साहेब व मठाधिपती अदृश्य काड सिद्धेश्वर महाराज यांनी ही भेट घडवून आणली. कृती समितीने सांगितले आहे की गेली 62 दिवसे आम्ही रोडवर असून यात बंधू व भगिनी न्याय मिळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून अपेक्षा ठेवून आंदोलनाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचं सुद्धा यावेळी श्री खंडेराव जगदाळे सर यांनी सूचित केले आहे. यावेळी शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, सचिन आंबी, सुभाष खामकर, नितीन भुसारी, शशिकांत खडके, वैजनाथ साठे, राजू भोरे, नोबेश गावित, जनार्दन दिंडे, शिवाजी घाटगे, सचिन खोंद्रे, शिवाजी खापणे, सुधाकर चव्हाण, भाग्यश्री राणे, गौतमी पाटील, नेहा भुसारी, जयश्री पाटील इत्यादींची उपस्थिती होती. तुर्तास धन्यवाद.